हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी शेवगा मसाला बनवणार आहे. चमचमीत आणि झणझणीत असा अगदी सोप्या पद्धतीमध्ये खूप छान असा आपला शेवगा मसाला झालेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये ना 1 ते 1.5 तांबे ना पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमच हळद टाकूयात, चवीनुसार मीठ टाकूयात आणि ते आपण शेवग्याच्या शेंगा ज्या होत्या ना त्या स्वच्छ धुवून आपण छान असे त्याचे चिरून घेतलेले आहेत. आणि शेवग्याचे ना असे साल काढून घ्यायची चिरायच्या वेळेसच आणि छान असे तुकडे करून घेतलेले आहेत. पाणी इथे छान उकळलेलं आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये आपण शेवगा आहे ना शिजवून घेणार आहे. शेवग्याच्या शेंगा टाकूयात ह्याच्यामध्ये, व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि शिजवून घेऊयात. आणि आपण ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे एक छान चव लागते आपल्या शेवग्याला. आता इथे मी एक वाटण करणार आहे. इथे मी कांदा घेतलेला आहे भाजून, खोबरं भाजून घेतलेलं आहे, लसूण, आलं, कोथिंबीर आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. हे छान असं आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. शेंगाही आपल्या बघू शकता छान असे शिजलेले आहेत, पाहू शकता छान अशा शेंगा शिजलेल्या आहेत. आणि इथे मी वाटण हे आपलं करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता इथे मी कांदाच्या कढईत भाजले तीच कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. जिरं टाकायचं, जिरं छान असं तडतडलं की मोहरी टाकायची आणि मग त्याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण टाकूयात. चांगलं असं आपण हे वाटण आहे ना भाजून घ्यायचं आहे. आपण अगोदर कांदा खोबरं भाजलेलं आहे त्याच्यामुळे जास्त वेळ काही लागत नाही. कढीपत्ता टाकूयात, छान असं भाजून घेऊयात. ह्याच्यामध्ये आता मी सुके मसाले घेतले, धना पावडर आहे, जिरा पावडर, गरम मसाला, मिरची पावडर आणि आपली घरी बनवलेली चटणी आहे. आणि मसाला आहे ना छान असा तेल सुटेपर्यंत आपण आहे ना भाजून घ्यायचा. पाहू शकता कलरही छान असा बदललेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात आपले, व्यवस्थित असं मिक्स करूयात. ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमच पाणी टाकूयात, म्हणजे मसाले आपले छान असे भाजले जातील, शिजले जातील व्यवस्थित असे. आणि पुन्हा ह्याला तेल सुटेपर्यंत अगदी आपण हे भाजून घेऊयात. छान असं भाजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये आपण शेंगा ज्या शिजवून घेतलेल्या होत्या ना त्या शेंगा टाकूयात. आणि तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे ना तसं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता.
पाणी टाकताना शक्यतो थंड पाण्याचा वापर नाही करायचा, गरम पाणीच वापरायचा. कोणतीही भाजी करायची असेल तर तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, खूप छान लागते. थंड पाण्याऐवजी गरम पाणी वापरायचं. चवीनुसार मीठ टाकूयात. शेंगा शिजवताना आपण अगोदर मीठ टाकलेलं, त्या हिशोबाने मीठ टाका. छान अशी एक उकळी काढून घेऊयात. त्याच्यात थोडीशी कसुरी मेथी टाकूयात. कसुरी मेथीमुळे ना सुंदर अशी एक चव येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तयार आहे आपला शेवगा मसाला. पाहू शकता एकदम झणझणीत चमचमीत असा साध्या सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.